आपण पाहत आहात लोकप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
मालेगाव तालुक्यात अवैध अनधिकृत उत्खनन, वापर, वाहतूक व तस्करी रोखण्याच्या अनुषंगाने सर्वाधिता विरुद्ध फौजदारी कारवाई करणे. महसूल प्रशासन, महाराष्ट्र शासन वाळू व इतर गौण खनिजांचे अनधिकृत उत्खनन, वापर व वाहतूक प्रकरणी विविध कायदे, अधिनियम, नियम यान्वये फौजदारी कारवाई करण्यासाठी विविध संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी मालेगाव तहसील ऑफिसच्या समोर आंदोलन केले. यावेळी पदाधिकाऱ्यांनी आपला संताप व्यक्त केला. बघा सविस्तर बातमी लोकप्रबोधन मराठीवर.
आमच्या मागण्या पूर्ण करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा. तुमच्या वीटभट्ट्या असतील बेकायदेशीर किंवा खडी क्रेशर असतील, गौण खनिज खानपट्टे असतील, याच्यावर प्रशासनाचा कुठलाही वचक नाही किंवा बंधन राहिलेलं नाही. खडकी ते हाताने रस्त्यावर बऱ्याच बेकायदेशीर खडी क्रेशर चालू आहेत, त्याच्यावर कुठलाही कोणाचाच वचक नाही. त्याचा दुष्परिणाम असा झाला की एक 70 लाखाचा रोड या खडी क्रेशरच्या अवजड वाहनांमुळे डायरेक्ट 22व्या दिवशी जे महसूल प्रशासनाचा कुठलाही वचक राहिलेला नाही. त्यामुळे निर्णयाची होळी करणार आहे आम्ही महसूल प्रशासनाच्या आवारात.
देवाभाऊंच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र शासन एकदम महत्त्वाकांक्षी निर्णय घेत आहे. महसूल प्रशासनाचा हा एक निर्णय जो आहे तो इथं आपला लावलेला आहे. याच्यात स्पष्ट लिहिलेले आहे का गौण खनिजाच्या कुठल्याही चोऱ्या, वाहतूक ज्या अनधिकृतपणे सुरू असतील त्यावर तात्काळ तात्काळ फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी इथं लिहिलेली आहे. परंतु मागील जवळपास ह्या निर्णयाला 1.5 महिन्याचा कालावधी होऊन देखील मालेगावातील महसूल प्रशासन कुठलंच कामकाज करत नाही. इव्हन यांच्याच मदतीने हा सगळा भोंगळ कारोबार चालू आहे. या सगळ्या चोऱ्या या महसूल प्रशासनाच्या माध्यमातून यांच्या संगनमताने चालू आहेत, हे आम्ही ठामपणे सांगतो. की म्हणजे गौण खनिज उत्खनन चालू आहे, गौण खनिजावर रात्रंदिवस चोऱ्या चालू आहेत. मागच्या 15 दिवसा अगोदर ग्रामसभेत गौण खनिजाच्या चोऱ्या होतात असं ग्रामस्थांनी हंबरडा फोडला. म्हणजे सांगायचा विषय आहे का ग्रामस्थ सांगतात का इथं महसुलाच्या चोऱ्या होत आहेत, परंतु महसुली अधिकारी, महसुली कर्मचारी हा त्याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. म्हणजे यांचं काय आहे, तर यांचं देणं घेणं चालू आहे. ह्या सगळ्या गोष्टीकडे शासन एवढे चांगले चांगले निर्णय घेत आहेत, परंतु हे मालेगाव महसूल प्रशासन त्या निर्णयाची राख रांगोळी करत आहे. म्हणजे शासनाने आता महाराष्ट्रात वेगळे कायदे करायला पाहिजे आणि या मालेगावसाठी वेगळे कायदे करायला पाहिजे. नागरिकांच्या तक्रारी असो, कुठले काही असो, त्याला काही थारा देत नाही. म्हणून शासनाने आपले एवढे चांगले निर्णय, आम्ही या निर्णयाचं स्वागत करतो. आम्हाला या निर्णयाची होळी करायची नाही, प्रतिकात्मक आम्ही होळी करणार आहे.
सांगायचं कारण का शासन एवढं चांगला निर्णय घेतं, परंतु तुमचे नोकर हे ते तशी अंमलबजावणी करत नाही. म्हणजे शासनाचा आणि लोकांचा मधला दुवा जो आहे तोच जर चुकीचा असेल तर प्रशासनाच्या ज्या काही शासनाचे एवढे चांगले निर्णय लोकांपर्यंत पोहोचतील कसं काय? खनिजाच्या किती तक्रारी आपल्याकडे पेंडिंग आहेत? गौण खनिजाच्या तक्रारींवर आतापर्यंत का कारवाई होत नाही? म्हणून आम्ही इथं हा निषेध नोंदवत आहे मालेगाव महसूल प्रशासनाचा. शासनाने याची सगळी गांभीर्याने नोंद घ्यावी. शासन एवढे चांगले निर्णय जर घेत असतील परंतु ते शासनाचे कुठल्याही निर्णयाची इथं दखल घेतल्या जात नाही. सगळ्या तुम्ही याच्यात जर कधी डायरेक्शन बघितलं तर गौण खनिजाच्या कोणत्याही चोऱ्या असतील तर तात्काळ त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्याचे निर्देश दिलेले आहेत. मग का होत नाही आपल्याकडे सांगा बरं, या निर्णयाला लागून होऊन यांनी आतापर्यंत किती फौजदारी गुन्हे दाखल केले? नाही, एवढं वारंवार सांगतो का इथं महसुलाच्या चोऱ्या, गौण खनिजाच्या चोऱ्या चालू आहेत.
तारीख सांगा.
साहेब, याच्यात तुम्ही लक्ष द्या, बारकाईने लक्ष द्या. महसूल प्रशासन फक्त हाला हा लावतं, बाकून प्रॅक्टिकली काही काम होत नाही इथं. कायदाप्रेमी म्हणून आम्ही निषेध नोंदवतो.
हिताचे शासनाने निर्णय घेतलेले आहेत, ते कुठल्याही प्रकारे त्याची अंमलबजावणी केली जात नाही. परंतु तेच शासनाच्या अधिकाऱ्यांच्या कर्मचाऱ्याच्या हिताचे जर शासन निर्णय असतील की त्याची तात्काळ रात्रीत अंमलबजावणी केली जाते. परंतु असं निदर्शनात आलेलं आहे, 25 जुलैचा शासन निर्णय आहे. बावनकुळे साहेबांनी अतिशय चांगला निर्णय घेतला, परंतु आजपर्यंत मालेगावामध्ये 1-2 कारवाई व्यतिरिक्त एकही फौजदारी गुन्हा दाखल झालेला नाहीये. ही अतिशय निंदाजनक बातमी आहे, गोष्ट आहे. हिचा खरोखर निषेध करावा तेवढा कमी आहे. शासनाला आमची एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून एकच विनंती आहे, आपण या निर्णयावर ताबडतोब ॲक्शन घ्यावी, ताबडतोब अंमलबजावणी करावी. परंतु यापुढे जर असं होत नसणार तर आम्हाला नाईलाजाने सेवा आम्ही कायदा RTS अंतर्गत जर आपण शासन निर्णयाची जर अंमलबजावणी करत नसणार तर त्या पद्धतीने आम्ही तुमच्याकडे रीतसर वरिष्ठांकडे तक्रारी दाखल करून.
आपण जो मुद्दा उचललेला आहे तसं जर पाहायला गेलं, महसूल खात्याची सगळ्यात मोठी जबाबदारी आहे. महसूल बुडवणे म्हणजे हा सगळ्यात मोठा गुन्हा आहे. आणि जे लोक गौण खनिजामध्ये जे नुकसान करतात, हा एक प्रकारे जनतेचा खिसा कापला जातो आणि निसर्गाची सुद्धा छेडछाड याच्यात. आज जो एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय, अवेळी पाऊस पडतोय, अतिवृष्टी होते, त्याला सर्वस्वी जबाबदार म्हणजे जंगलतोड असेल, जे आता मोठमोठे डोंगर पोखरले जातात, अति प्रमाणात वाळू उपसली जाते, मुरू उपसली जाते, याचा सगळ्यात मोठा परिणाम हा निसर्गावर होतोय. आणि त्याचा निसर्गावर परिणाम झाल्यानंतर तो परिणाम साक्षात आपल्या माणसाला म्हणजे लोकांना सुद्धा त्याचे परिणाम भोगावे लागत आहेत. म्हणून जे काही कायदे आहेत, कोणावर खोटी कारवाई करू नये, परंतु ज्या लोकांनी पत्रव्यवहार केले, तुम्हाला माहिती नाही की तालुक्यात कुठं काय चालू आहे, मग जर सामाजिक कार्यकर्ते तुमच्या निदर्शनात आणून देतात, वारंवार निवेदनं देतात, तक्रारी करतात, एवढ्या तक्रारी करून निवेदन देऊन जर तुम्ही लक्ष देत नसाल तर मग त्यांना शेवटी संविधानाने लोकशाहीने अधिकार दिलेला आहे आंदोलन करण्याचा. लोकशाही मार्गाने ते आंदोलन करून निषेध नोंदवू शकतात, परंतु असं कोणी समजू नये की आंदोलन शांततेच्या मार्गाने झाले. आज आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत. अंमलबजावणी झाली नाही आणि काही तात्काळ कारवाई झाली नाही तर त्यांच्या पाठीशी लोकशाही धडक मोर्चा देखील उभे राहील आणि ज्यावेळेस आंदोलन चिघळेल याच्या सर्वस्वी जबाबदार हे मालेगाव महसूल प्रशासन असेल.